Good morning, कसे आहात सगळे? सो आज आहे सॅटरडे आणि आज सॅटरडे म्हणजे मला असते सुट्टी आणि आज होती रुजयला पण सुट्टी, त्यांना सेकंड सॅटरडेची सुट्टी होती. तर मग आम्ही आलो आहे आत्ता आज माझ्या मम्मी पप्पांच्या घरी, म्हणजे रुजयच्या आजी आबांच्या घरी. रुजय बसला आहे आराम खुर्चीवर आबांच्या आणि ही आराम खुर्ची ही आपली इंडियातली नाही आहे, ही यू एसवरनं आणलेली आहे माझ्या बहिणीने. आणि बघू शकताय तुम्ही किती वेगळी ती, म्हणजे बसायला तर आहेच आहे पण असं पाय ठेवायला पण आहे इथे आणि दोन्ही मूव्ह होतंय. हे पायाच्या इथलं पण मूव्ह होतं आणि आपण जे बसलोय त्याच्यावरती पण मूव्ह होतं. असं अशी आराम खुर्ची आहे ही. आहे ना भारी? कसं वाटतंय रुजय? सो अशी ही युनिक आराम खुर्ची यू एसची. सो आता आम्ही बाहेर निघालोय फिरायला. सो मम्मी पप्पांसोबत. हे इथे बघू शकताय पप्पा गाडी चालवताय, मम्मी पुढे बसली आहे. आज काही पाऊस नाहीये, सो बघू आता. काही ठरवलं नाही कुठे जायचंय, निघालोय, बघूया काहीतरी एक्सप्लोर करूया. सो आमचं थोडं काम होतं, ते काम केलं आणि आता आम्ही असंच गंगापूर रोडवरनं आनंदवाली साईड चाललो होतो. इतकं छान वाटतंय बाहेर क्लायमेट, मस्त सगळीकडे ग्रीनरी आहे आणि थोडासा पाऊस आहे, त्यामुळे असं छान वाटतंय बाहेर, एकदम फ्रेश, मस्त आहे खरंच. गोदावरी नदी, गोदावरी का? आणि ही इथे गोदावरी नदी आहे आणि त्याच्यावरनं हा ब्रिज आहे. मस्त पाणी तिथं, धरणाचं पाणी बघा किती छान दिसतंय, मस्त. आणि आम्ही आता मेन रोडवरनं चाललो होतो. बघा ह्या अशा मोठ्या मोठ्या गाड्या अशा रस्त्यावर पार्क करून, आणि हे बघा ट्रॅफिक किती जाम झाली आहे. सगळ्या गाड्या अशा रस्त्यावरती पार्क करून दिलेल्या आहेत हे अशा, आणि मग त्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक जाम झाली आहे पुढे.
बघू शकता तुम्ही.
ह्या अशा गाड्यांना नो पार्किंग एरियामध्ये लावतात, त्यांना त्यांना फाईन दिला पाहिजे. हे बघा आता तिकडून आणि इकडून फुल ट्रॅफिक जाम.
एन्जॉय. ॲम्ब्युलन्स.
आणि हे नेहमीच आहे मेन रोडला, कशा पण गाड्या लावून देतात आणि हे अशा एवढ्या अडचणीतून अशा गाड्या काढाव्या लागतात. आता ॲम्ब्युलन्सला जायला सुद्धा जागा नाही आहे इथे.
सर्वसामान्यांना त्रास होतो त्याचा म्हणून. लोकांना त्रास होतो. लोकांना शिस्त अजिबात नाही बा इंडियामध्ये.
हे बघा, कसे पण कसे पण गाड्या घालतात लोक आणि फुल ट्रॅफिक जॅम. मागे तुम्ही बघाल ना तर फुल ट्रॅफिक जॅम झालेला आहे. तोय रुजय.
वॉफल.
हे रोज बाहेरचं खातो का रे?
रोज थोडी नाही खातोय वॉफल. यम्मी आहे.
कोणतं वॉफल घेतलं?
ओरिओ.
Oreo waffle. बर, एन्जॉय. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.